भगव्या शालीवरून पुन्हा कोकणातल्या दोन मंत्र्यांमध्ये वाकयुद्ध रंगलंय. नितेश राणे यांचा रत्नागिरीतल्या लोकांनी जास्तीत जास्त भगवे मफलर वापरण्याचा सल्ला आहे, तर रंगबिरंगी मफलर वापरण्यापेक्षा भगवा मफलर वापरा, पाहिजे असतील तर माझ्या गाडीत स्टॉक आहे. नाव न घेता नितेश राणेंनी उद्योगमंत्री udaysamant यांना टोला लगावला. नितेश राणेंच्या टोल्यावर उद्योगमंत्री udaysamant यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं. भगवी शाल दिली ते बरं केलं, भगवी शाल मी तशीच ठेवली, भगवी शाल काढली तर मी हिंदू नाही असं काही म्हणाले असते, असं प्रत्युत्तर udaysamant यांनी दिलं.
तर रत्नागिरीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी भगवे मफलर वापरले पाहिजे. भगवे मफलर अगर वापरले ना तर हे सगळ्या जिहाद्यांच्या आळा बसेल. रंगीरंगी वापरण्यापेक्षा ना भगवे मफलर वापरा प्रत्येकाने. पाहिजे असेल तर माझ्या गाडीत स्टॉक आहे मोठा. आमचं रक्त भगवा असल्यामुळे आम्हाला कुठून आणायची गरज नाही किंवा मागवायची गरज नाही.
भगवी शाल दिली ते बरं झालं. ती भगवी शाल दिली मी तशीच ठेवली. ती जर काढली असती तर काही लोक उद्या म्हणाले असते की भगवी शाल udaysamantनं काढली, त्याच्यामुळे तो हिंदू नाही, त्याच्यामुळे ते तशीच ठेवली. मला रत्नागिरीमध्ये काय काय करावं लागतं विनायकराव तुम्हाला माहिती नाही. तुम्हाला फक्त वाटतं की udaysamant उद्योग मंत्री आहे, मराठी भाषेचा मंत्री आहे. ज्याचं जळतं त्यालाच कळतं, त्याच्यामुळे जास्त मी काही बोलत नाही.